लोकांच्या भावनेशी जीवन खेळण्याचं काम यांनी केलेलं आहे.
संगणक परिचालक आज सुद्धा आपले आलेले नाहीत.
पुरवणी मागणी मंजूर झाली, आता स्पष्ट सांगितलं त्या अधिकाऱ्यानं, एकदा पुरवणी मागणी मंजूर झाली, हेर तुमचं ओपन झालेलं आहे, तुमच्याकडे ज्युनियरच्या अकाउंटवर सहाशे चार कोटी शिल्लक आहे, प्राथमिक माध्यमिकच्या खात्यावर सत्तावीसशे कोटी तुमच्याकडे जर शिल्लक असतील ते तुम्ही सरेंडर करणार असाल तर तुमच्या खर्चिक निधीमधून तुम्ही हे जे काही यांचा पगार आहे तो भागवू शकता.
सकाळ पाच ते सकाळी आज परिचालक आलेले आहेत आपल्या मागण्यांसाठी लढा देत आहोत. प्रकारे या आंदोलनाच्या माध्यमातून बसून बसून धरणे आंदोलनाच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहोत.
आम्ही राज्यशास्त्र शिकवतो, आम्हालाही ह्या ज्या काही संसदीय कार्य काम कामकाज आहे हे सगळं कळतंय. हे जे काही तिथं बसले आहेत आमच्या हातून गेलेले आहेत तिथं. एकदा पुरवणी मागणी मंजूर झालेली रद्द का करायची?
काय निर्णय घ्यायचा
कोणती राष्ट्रीय आपत्ती आली, पुरवणी मागणी रद्द करण्यासाठी काही जे काही ठराविक कारण आहेत त्या ठराविक कारणापैकी एकही कारण घडलेलं नाही.
याची सुद्धा
मग पुरवणी मागणी रद्द करण्याचा या शिक्षण खात्यानं का घाट घातला
उपोषण असो,
हा प्रश्न कोण विचारणार? आम्ही सामान्य शिक्षक विचारू शकत नाही. हे विचारण्याचं काम लोकप्रतिनिधीचं आहे, लोकप्रतिनिधी तिथे कमी पडायला लागलेले आहेत. हे सरकार अधिकारी चालवायला लागलेत का मंत्री चालवायला लागलेत याचा सुद्धा प्रश्न पडलेला आहे.
ग्रामपंचायत,
साहेब साहेब खऱ्या अर्थानं मागच्या आठ दहा दिवसापासून ज्या काही आमच्या फाईलचा प्रवास चालू आहे, कुठं म्हणतात उपमुख्यमंत्र्याची सही झाली, कुठं म्हणतात मंत्री मुख्यमंत्र्याची सही झाली, अरे मग अडलंय कुठं?
कलेक्टर ऑफिस, आयुक्त कार्यालय
बायडनकडे जायचं काय, अमेरिकेत जायचंय आणि त्यांच्याकडून मंजुरी घ्यायची? आज सरकार नवीनच खुडका आहे, राज्यपालाची मंजुरी लागती, पोस्टर टाकले आणि पोस्टरवर सांगितलं राज्यपालाची सही लागती. सरकार राज्य राज्यपाल चालवतोय का मुख्यमंत्री चालवतोय हाही प्रश्न या सुज्ञ लोकांच्या मनामध्ये पडलेला आहे.
ग्रॅज्युएशन झालं,
इथं बसलेला मजूर व्यक्ती नाही, इथं नेट सेट पीएचडी पीएचडी झालेले लोक आहेत
डिप्लोमा असो, किती आपल्या संगणक परिचालकांकडे डिग्री
आणि अशा लोकांना सुद्धा घुमवण्याचं काम या लोकप्रतिनिधीकडून व्हायला लागलेलं आहे.
त्यांच्या दिसेल.
साहेब, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आमच्या जीवनाशी खेळण्याचं काम, आमचं आयुष्य गेलं, आपण शिक्षण वाचवा याच्याशिवाय पर्याय नाही.
M Com, M S C
आमचे सोळा अठरा वर्ष गेले, पण इथून पुढे जर हे शिक्षण वाचवायचं असेल तर हे जे काही नालायक लोक आहेत हे नालायक लोक आधी बदलले पाहिजे आणि अधिकाऱ्यावर एक प्रतिनिधी म्हणून जो काही जबर पाहिजे, जरब पाहिजे, ती जरब तुमची असली पाहिजे.
असतील.
साहेब, मला एकच म्हणायचंय, उद्याच्याला सुद्धा एका दिवसामध्ये आमच्या निधी वितरणाचा आदेश निघू शकतो तर कसा निघू शकतो? मी लहान माणूस आहे, शिक्षक आहे, मी लोकप्रतिनिधीला मार्गदर्शन करावं किंवा अशा पद्धतीने हे काम करा एवढ्या लायकीचा नाही, पण माफी मागून सांगतो साहेब, पुरवणी मागणी मंजूर झालेली आहे.
फक्त शिक्षण खात्याने एकच करायचं की त्यांच्याकडे असणारा जो काही एका हेडवर पैसा आहे तो दुसऱ्या हेडवर परावर्तित करण्याचा प्रस्ताव अर्थ खात्याला पाठवायचा. दोन तासामध्ये आमच्या निधी वितरणाचा आदेश निघू शकतो. तुमच्याकडे जर उच्च माध्यमिकवर सहाशे चार कोटी असतील, प्राथमिक माध्यमिकवर सत्तावीसशे कोटी असतील, दोन्हीचेही हेड ओपन असतील, तर एका हेडवरचा पैसा दुसऱ्या हेडवर घालायला काहीच नाही, फक्त अर्थ विभागाची परमिशन लागते. हे शिक्षण विभाग पैसे वापस पाठवायचं करतंय, पण हे जे काही मरणारे बांधव आहेत यांना पगार द्यायची यांची मानसिकता नाही. मग याच्यात मंत्री म्हणून ताई कमी पडतात, प्रतिनिधी म्हणून तुमचे सहकारी आमदार कमी पडतात, का आम्हीच लेकरांना शिकवत नाहीत? हाही प्रश्न आमच्या मनामध्ये पडलेला आहे. हे कुठतरी थांबलं पाहिजे साहेब. आज तुम्हाला सांगतो, आज इथं आम्ही कोणाला मारू शकत नाही, आम्ही कोणतीही हिंसा करू शकत नाहीत, पण आमच्या जीवाला काय करायचं ते आमच्या हातात. आज आम्ही आत्मक्लेश करणार आहेत. मी सांगतो, मी आत्मक्लेश करणार आहे, कोणी कराल करल अगर न करल, मी माझ्या रक्तानं मी माझ्या रक्तानं या मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री आणि अर्थमंत्र्याचा जो काही फोटो आणणार नाही, मी त्या पदाला रक्ताचा अभिषेक करणार आहे. यांना जर आमच्या रक्ताची किंमत असेल, आज फक्त प्रातिनिधिक स्वरूपामध्ये थोडक्यात रक्ताचा अभिषेक करून थांबणार आहे, पण उद्या जर निर्णय झाला नाही तर रक्त सतत सतत रक्त सांडत राहील. माझ्या जीवामध्ये जीव जोपर्यंत आहे तोपर्यंत शासन आदेश काढा, आणि तुम्हाला शासन आदेश काढायचा नसेल तर माझं रक्त संपल्यावर माझा जीव जाईल, इथपर्यंत मी थांबणार नाही साहेब. आमच्या ह्या ज्या काही भावना आहेत, बाकीच्या असतील नसतील, माझी एकट्याची तरी ती भावना आहे आणि ती तुम्ही शासनाला कळवा. एवढंच बोलतो आणि थांबतो.
आपल्यामध्ये जे संगणक परिचारक बांधव बसलेले आहे ना.